नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्रांनो, सध्या थंडीमध्ये खूप वाढ होत आहे, परंतु सध्या एकदम नॉर्मल अंशतः ढगाळ वातावरण राहणार आहे. या ढगाळ वातावरणाचा महाराष्ट्रावर कसल्याही प्रकारे परिणाम होणार नाही, परंतु साधारणपणे धुके येऊ शकते, कारण थंडीची खूप लाट असल्यामुळे आणि अंशतः आभाळ थोडंफार काही ठिकाणी ढगाळ वातावरण राहिल्यामुळे धुईचा सर्व सर्वसाधारण ते नॉर्मल धुईचा अटॅक होऊ शकतो. एवढे जास्त धुई येणार नाही, परंतु सर्वसाधारण धुई येण्याची शक्यता आहे, कारण काही तारखांमध्ये वातावरण ढगाळ राहणार आहे, त्यामुळे फक्त त्याचा परिणाम होऊ शकतो. परंतु सध्या तरी एवढा जास्त ढगाचे वात ढगाळ वातावरण राहणार नाही आणि थंडीमध्ये इतकी जोरदार वाढ होणार आहे, काही जिल्ह्यामध्ये हिव पडण्याची देखील शक्यता आहे. तर शेतकरी मित्रांनो, थंडी इतकी पडणार आहे की एकदम भयान थंडी राहणार आहे आणि ही थंडी जवळजवळ पूर्ण महाराष्ट्रात जोरदार थंडी राहणार आहे. आठ अंश ते पाच अंश, काही जिल्ह्यामध्ये तीन अंश देखील सेल्सिअस तापमान राहणार आहे. तर नऊ तारखेला पहाटचे तापमान मराठवाड्यामध्ये पूर्ण मराठवाड्यामध्ये चार अंश ते तीन अंश सेल्सिअस तापमान राहण्याची शक्यता आहे. संभाजीनगर तसेच बीड, नाशिक, सांगली, सोलापूर, कोल्हापूर या भागामध्ये पाच अंश ते तीन अंश सेल्सिअसपर्यंत तापमान घसरणार आहे. त्यामुळं थंडीत एक खूप भयानक अशी वाढ होणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, काही ठिकाणी एकदम भयान थंडी असल्यामुळे हिव देखील पडू शकते, कारण खूप असे एकदम जोरदार थंडीचे वातावरण दाखवत आहे. कारण नऊ तारखेलाच नऊ तारखेलाच पहाटे संभाजीनगरला तीन अंश सेल्सिअस तापमान राहणार आहे. तसेच जालना, लोणार या भागामध्ये देखील तीन अंश ते चार अंश तापमान राहणार आहे आणि बीड, अहिल्यानगर या ठिकाणी चार अंश ते पाच अंश तापमान राहणार आहे. तसेच पुणे, सातारा, नाशिक या भागामध्ये पाच अंश ते सहा अंश सेल्सिअस तापमान नऊ तारखेचे राहणार आहे आणि सांगली, सातारा, कोल्हापूर या भागामध्ये सहा अंश ते सात अंश तापमान राहणार आहे. तर शेतकरी मित्र, तापमानामध्ये दिवसेंदिवस वाढ राहणार आहे आणि नऊ तारखेला दुपारी देखील तापमानात घट होणार आहे. दुपारी देखील एकदम जोरदार थंडी वाढणार आहे नऊ तारखेला. तसेच ही थंडी रोजची रोज वाढत राहणार आहे आणि ही थंडी जवळजवळ सध्या तरी एकवीस तारखेपर्यंत वाढत राहणार आहे. आणि थंडीमध्ये आहे ते प्रमाण सात अंश ते सहा अंश सेल्सिअस असे तापमान डिसेंबर महिन्यामध्ये राहण्याची शक्यता आहे. आणि अख्खा डिसेंबर महिना हा एकदम कडाक्याच्या थंडीचा राहण्याची दाट शक्यता आहे. सध्या तरी बावीस डिसेंबरपर्यंत एकदम जोरदार थंडी आहे, कारण बावीस डिसेंबरला देखील बीड, लातूर, अहिल्यानगर, संभाजीनगर या भागामध्ये दोन अंश ते तीन अंश सेल्सिअस तापमान आहे सकाळचे पहाटचे तापमान. त्यामुळं भयानक अशी थंडी बावीस डिसेंबर सध्या तरी बावीस डिसेंबरपर्यंत राहणार आहे.
हे एस एम मॉडेल दाखवत आहे. आणि पूर्ण डिसेंबर महिना एकदम जोरदार थंडी राहण्याची दाट शक्यता आहे इथं आणि राहणार ते. तसेच जानेवारी महिन्यात देखील खूप जोरदार थंडी राहणार आहे. आणि कारण डिसेंबर आणि जानेवारीमध्ये कसल्याच प्रकारे पावसाचा अंदाज नाही आणि सध्या तरी कसल्याच प्रकारे पावसाचा अंदाज नाही. I am D model देखील कसल्याच प्रकारे पावसाचा अंदाज दाखवला नाही. वातावरण क्लिअर दाखवलेलं आहे. तसेच फक्त थंडीमध्ये वाढ होणार आहे आणि शेती पिकासाठी ही खूप उपयुक्त थंडी राहणार आहे. कांदा पीक असतील, गहू असेल, हरभरा असेल, या सर्व पिकासाठी ही थंडी चांगली राहणार आहे. परंतु काही जिल्ह्यामध्ये हिव देखील पडू शकते, कारण इतकी भयान थंडी आहे. तरी शेतकरी मित्र, अशीच रोजची रोज ताजी अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.